Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
प्रमाणात पाणी येण्याची शक्यता बाणगंगा नदीला आहे. तरी नदीकाठचे सर्व नागरिक यांनी तात्काळ सुरक्षित ठिकाणी स्थानांतरण व्हायचं आहे. आवश्यकता असल्यास नगरपालिका प्रशासनाची मदत घ्यावी आणि सुरक्षित स्थळी तात्काळ स्थानांतर व्हावे. पुढील दोन ते तीन तासामध्ये आत्ता जेवढे पाणी आहे त्याच्या साधारणतः दीडपट पाणी.
पुढे गेला असेल ते. पुढेच आहे तू तेव्हा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.